हो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा नव्याने मी सुरुवात करत आहे. तर तुम्ही इथं पाहिलं असेल माझा हा मेन एंट्रन्स आहे आणि इथे मी खूप सुंदर अशी छान रांगोळी काढलेली आहे. बाहेरचं जे आपलं एंट्रन्स असतं आपण जिथून एंट्री करत असतो ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे गोमूत्राने आणि गोमूत्र, पाणी, कापूर सगळं थोडंसं इत्र वगैरे टाकून घेतलेलं आहे. मस्त ते धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हळदीचं लेपन केलेलं आहे. त्याच्यामध्ये पण हळदीच्या लेपनमध्ये गोमूत्र, हळद, थोडासा इत्र टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि ते एकत्र करून मी हळदीचं लेपन केलेलं आहे मेन एंट्रन्स. त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल हे सगळे आपले जे मूर्ती आहेत ते व्यवस्थित सगळे देव आहेत ते धुवून एका भांड्यामध्ये मी ठेवलेले होते. आणि त्याच्यानंतरच मी असं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे जे आपल्या महालक्ष्मीचा पहिला जो गुरुवार आहे त्याची ही तयारी केलेली आहे छोटीशी. हा असा मीशोवरून मागवलेला हा छोटासा असा दिवा होता माझ्याकडे, त्याच्यामुळे खूप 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 छान वाटत होतं. ही पाच फळं जी आपल्या देवाला ठेवायची होती, ती देवीला ठेवायची होती, ती ठेवलेली आहेत. आणि ही किती सुंदर माझी महालक्ष्मी आहे, तुम्ही बघत असाल काय सुंदर दिसतीये. छोटे छोटे असे वस्त्र आणि छोटे छोटे तिचे म्हणजे दागिने आहेत ते काय सुंदर दिसत आहेत. शेजारी कलश मांडलेला आहे. महालक्ष्मीला समर्पित म्हणून आपण कमलगट्टेची माळ आणि श्रीयंत्र ठेवलेलं आहे. महालक्ष्मी आहे, महालक्ष्मीचं वटीचं सामान ठेवलेलं आहे. छोटंसं असं फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या किती सुंदर आपल्याला बनवता येतात. आपण काय जर करायचं म्हणलं ना तर आपण सर्व काही करू शकतो. तुम्ही बघू शकता माझं मंदिर खूप लहान आहे. मी नक्कीच माझं मंदिर मोठं घेण्याचा प्रयत्न करणार आहे, पण मी आत्ता लगेच घेणार नाही आहे. आत्ता छोटं आहे पण बरं मला छान वाटतं. जेव्हा माझं स्वतःचं घर होईल त्यावेळेस मी नक्कीच ते प्रयत्न करेन. पण तुम्ही बघू शकता काय सुंदर तो दिवा दिसतोय, काय सुंदर ती देव देवीची मूर्ती दिसतीये, काय ते तिचा चेहरा काय आकर्षक वाटतोय, काय सुंदर दिसतोय, किती छान दिसतीये देवी महालक्ष्मी आई, खूप छान दिसतीये. तुम्ही बघू शकता काय तो तिचा आवडता कलर आहे तो पिवळा, आणि एवढा सुंदर दिसतोय तो पिवळा कलर, तिला उठून दिसतोय एवढा की मी सांगूच शकत नाहीये, एवढा सुंदर उठून दिसतोय. तर तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल रांगोळी थोडी वेगळी होती आणि नंतर रांगोळी वेगळी झाली. तर याचा याचं कारण एवढंच होतं की माझी मुलगी अन्वी आहे ना, तिच्याकडून ती रांगोळी पुसली होती म्हणून मला परत डबल दुसरी रांगोळी काढावी लागली. तर देवीला नैवेद्य म्हणून मी दूध आणि साखर ठेवली होती.
आणि पाणी ठेवलं होतं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, याच्याकडे आपण आपण म्हणत नाही, देव म्हणत नाहीत आपल्याला हे द्या ते द्या. आपली फक्त भावना, आपली श्रद्धा, आपण आपल्या श्रद्धेने जे करत असतो ना तेच देवापर्यंत गेलं पाहिजे. बाकी काही नको आहे, बाकी काही नको आहे. कारण की जे केलं ते मनाने श्रद्धेने केलेलं आहे आणि ते देवापर्यंत पोहोचलं एवढंच बास, बाकी काही नको आहे. देवी आईने, महालक्ष्मी आईने आशीर्वाद द्यावा की माझा हा जो पहिला गुरुवार आहे तो खूप छान पद्धतीने गेलेला आहे. जी सुरुवात आहे ती खूप छान पद्धतीने झालेली आहे माझी, पण खूप छान म्हणजे खूप छान वाटत होतं, एवढं पवित्र वाटत होतं घरामध्ये, जसं काही सुगंध पसरला आहे असं वाटत होतं घरामध्ये. खूप छान अशा जेव्हा आपल्या घरामध्ये अशा काही गोष्टी, असे काही व्रत वगैरे येत असतात ना, त्यावेळेस खूप छान वाटतं. आणि ही मातीमध्ये तुळशीच्या कुंडीमध्ये खाली पाणी होतं, मग ती धूप आहे ना ती दिव्यामध्ये ठेवूनच मी तुळशीच्या कुंडीमध्येच तो दिवा ठेवला होता आणि त्याचा सुगंध असा धूपचा पसरत होता. आणि छोटीशी अशी ग्रीनरी म्हणजे माझे गुलाबाचं झाड, मनी प्लांट, गोकर्ण, कृष्णकमळ हे अशी छोटी छोटी झाडं आहेत ती अशी मी लावलेली आहेत. तर ह्या झाडांमुळे सुद्धा खूप छान असं वाटतं मला. इथे एक मनी प्लांट आहे, ओव्याचं झाड आहे, खूप छान वाटतं ह्या छोट्या छोट्या झाडांमुळे सुद्धा, खूप म्हणजे खूप भारी वाटतं. आयुष्यामध्ये ही अशी हिरवं हिरवा रंग जरी पाहिलं ना, शक्यतो आपल्याला रंग हिरवा असा घालायला आवडत नाही, पण झाडांचा हिरवा हिरवा रंग पाहिला ना तर मन खूप छान वाटतं. इथे देवी आईची ओटी भरलेली होती मी केसाने. तर हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आपण करू शकतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपण त्या स्वतः केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, प्रगती येईल. आपलं आयुष्य हे खूप छान पद्धतीने आपल्याला करता येईल. छोट्या छोट्या गोष्टी असतात ह्या आपण करायच्या असतात. जो महालक्ष्मीचा जो गुरुवार आहे तो खूप छान पद्धतीने गेलेला आहे माझा. मुखवटा पाहिला तरी एवढं सुंदर वाटतं ना की मी सांगू शकत नाही, एवढं छान वाटतं. दागिने, काय ते तेज आहे महालक्ष्मीचं, चेहऱ्यावरचं जे तेज आहे ना ते खूप छान पद्धतीने उमलून आले. एक नवीनच आकार आलेला आहे तिच्या चेहऱ्याला, महालक्ष्मी आईच्या चेहऱ्याला एकदम नवीन आकार आलेला आहे. तर व्हिडिओ हा छोटासा आहे, पण माझा पहिला जो गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यामधला तो अशा पद्धतीने गेलेला आहे. तर खूप छान आहे. छोटंसं असं डेकोरेशन केलेलं आहे मी, जास्त काही नाही, पण खूप छान पद्धतीने माझा हा गुरुवार गेलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, पुढे शेअर करा नक्की. आणि नेक्स्ट भेटूयात आपण आता परत नंतर पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.